शिवसेना प्रमुख नेते व महाराष्ट्राचे लोकप्रिय कार्यक्षम उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त राज्य सरकारच्या राज्य सरोवर संवर्धन योजनेअंतर्गत रायगड जिल्हा परिषद लघु पाटबंधारे उपविभाग कर्जत विभागाच्या माध्यमातून खालापूर तालुक्यात सोळा कोटी रुपये खर्चून जलसंधारण प्रकल्पांचे भूमिपूजन संपन्न झाले. रविवार नऊ फेब्रुवारी रोजी माननीय आमदार महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम पार पडला. खानाव, खरिवली, गोहे, गोरठण, होराळे, परखंदे, वावोशी आणि वडवळ या गावांमध्ये सदर योजनांमुळे सदर तलावांचे पुनर्जीवन होऊन गावांमध्ये पर्यावरण स्थळ विकसित होणार आहे. त्यामुळे गावाच्या आणि तालुक्याच्या लौकिकात भार पडणार आहे. या प्रकल्पामुळे स्थानिक नागरिक, शेतकरी आणि ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळणार आहे. तसेच तलावांचा गाळ काढला जाणार आहे. तलाव परिसर सुशोभित केला जाणार आहे. त्यामुळे पाण्याचा साठा वाढल्याने पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल, विहिरींना पाणी वाढेल, असे प्रतिपादन आमदार महेंद्र थोरवे यांनी सांगितले. कार्यक्रमात शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज संपूर्ण खालापूर तालुक्यामध्ये राज्य सरोवर योजनेतून जवळजवळ अकरा तलाव आपण तलावांचं सुशोभीकरण या ठिकाणी करणार आहोत. तलावामध्ये असणारा गाळा असेल, तलावाची स्वच्छता असेल आणि त्याचं साईडचं सर्व सुशोभीकरण करण्याचं काम या राज्य सरोवर योजनेतून या ठिकाणी करण्यात येणार आहे. खरं तर खालापूर तालुका हा नैसर्गिक सौंदर्याने नटलेला हा तालुका आहे. जसं औद्योगिक क्षेत्र आहे तसं नॅचरलसुद्धा ब्युटी या तालुक्यामध्ये आहे आणि म्हणून हे बरेचसे जीर्ण झालेले हे तलाव आता नव्याने आपण या ठिकाणी सुशोभीकरण करत आहोत. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थ असतील, येणारे पर्यटक असतील, ह्यांना एक वेगळी चालना देण्याचं काम या माध्यमातून होणार आहे. आणि हे तलाव सुशोभीकरण झाल्याने या परिसरातील पाण्याचा प्रश्न असेल, वॉटर स्कीम असेल, या या सगळ्याच गोष्टी याचा ग्रामस्थांना, स्थानिकांना याचा फायदा होणार आहे. आणि म्हणून नव्याने ही संकल्पना राज्य सरोवर योजनेच्या माध्यमातून पर्यटनाला चालना देण्याचं कामसुद्धा या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे.
हे तलाव बऱ्याच वर्षापासून ह्या तलावामध्ये प्रचंड प्रमाणात गाळ साचलेला आहे. त्यामुळे आता नव्याने मी यांना या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत की या तलावातील गाळसुद्धा आपण साफ करून या तलावाची खोली वाढवली तर वॉटर बॉडी या ठिकाणी वाढेल आणि त्यामुळे लोकांचा, या स्थानिकांचा असणारा पिण्याचा प्रश्न असेल, विहिरीला पाणी असेल, वॉटर स्कीम असेल, याचा फायदा स्थानिक ग्रामस्थांना या माध्यमातून होणार आहे. आणि जवळजवळ सोळा ते अठरा कोटी रुपयाचा निधी या अकरा तलावांसाठी या ठिकाणी राज्य सरोवर योजनेतून या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून खर्च केले जाणार आहेत.